नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा. मुलांना लावायच्या सवयी याच्यामध्ये आज आपण महत्त्वाची सवय बघूया, मैदानावर खेळ खेळण्याची सवय. तर प्रत्येक मुलाला मैदानावर खेळ खेळण्याची सवय ही असलीच पाहिजे. मैदानावर खेळ खेळण्याने शारीरिकच नाही तर मानसिक आरोग्यामध्येही जास्त प्रमाणामध्ये सुधारणा होते. याने शरीर तर घडतेच, पण माणसामधला स्वभावात मोकळेपणा येतो, माणुसकी येते आणि सगळ्यामध्ये तो मूल सोशल बनतं, भावनिक, इमोशनल सगळ्या पद्धतीने त्याची ती डेव्हलपमेंट होते. मग ही सवय मुलांना काय देऊन जाईल? तर शारीरिक आरोग्य नक्कीच चांगले राहणार आहे, पण त्याच्यासोबत मानसिक आरोग्यही चांगले राहील. त्याचा व्यायाम होईल. मैदानी खेळ खेळताना खेळण्यासाठी मग त्याला अनेक जण लागतात, त्यामुळे बऱ्याच मुलांसोबत त्याची ओळख होईल, मैत्री होईल. मुलांमध्ये खेळाडू वृत्ती आपोआप जोपासायला लागेल. यानिमित्ताने मुले TV, computer, फोनसमोर उठतील आणि काही काळापुरता का होईना नक्की ते खेळाच्या दुनियामध्ये रमतील. आणि मैदानावर जसे वेगवेगळे खेळ खेळले तर खेळाशी त्यांची नवीन नवीन वेगवेगळ्या खेळांची त्यांची ओळख होईल. खेळात असलेला आरडाओरडा, दंगा यामुळे मुलं जास्त मोकळी होतील, मोकळ्या स्वभावाची होतील. बुजऱ्या मुलांना ही सवय बरंच काही देऊन जाईल. आपली मुलं जास्त कॉन्फिडंट बनतील, जास्त साहसी बनतील. म्हणजे मुलांच्यामधला तो बुजरेपणा तो ऑटोमॅटिकली दूर होईल. नव्या ठिकाणी जायला मुलांना भीती वाटणार नाही, सगळ्यांमध्ये मिक्स व्हायला भीती वाटणार नाही. आणि मुलांना चांगला व्यायाम झाल्यामुळे अर्थातच त्यांना भूक चांगली लागेल आणि त्याचा परिणाम चांगल्या आरोग्यावर होईल. आणि कोणाचाही आधार आपल्याला नसतानासुद्धा मला कसं कार्य करायचं आहे, मला सगळ्यांशी कसं जमवून घ्यायचं आहे, सगळ्यांशी कसं वागायचं आहे, आणि यामुळे त्यांची डेव्हलपमेंट चांगली होईल. आणि मुलांची उंची वाढणं, वजन वाढणं हे सुद्धा होईल. आणि सर्वात महत्त्वाचं, मैदानी खेळ हे मुलांना आनंद देऊन जातील. मग ही सवय कशी लावाल? तर हे सवय लावण्यासाठी आजूबाजूला जवळ कुठे मैदान आहे हे बघावे आणि मग पालकांनी स्वतः आधी सुरुवातीला त्या मैदानावर मुलांना घेऊन जावे. तसेच बिल्डिंगमधील किंवा आजूबाजूच्या सोसायटीतील मुलांनासुद्धा एकत्र करून तिथे त्यांना खेळायला घेऊन जावे. आणि लहान सहान खेळ जसे जमेल तसे ते खेळायला त्यांना सुरुवात करावी. मग खेळल्यानंतर, जिंकल्यानंतर त्यांना बक्षीस द्यावं. मग त्यांना आपोआपच त्या खेळायची सवय आणि गोडी निर्माण होईल. सुट्टीमध्ये, मग ती उन्हाळ्याची सुट्टी असेल किंवा दिवाळीची सुट्टी असेल, नाताळाची सुट्टी असेल, मग अशा ठिकाणी मुलांना घेऊन जाणे, ग्रुप बनवणे, त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन घेणे, त्यांच्यामध्ये खेळच्या स्पर्धा घेणे, मग त्यांना ॲटोमॅटिकली गोडी निर्माण होऊन मैदानी खेळ हे खेळावे वाटतील. आणि मग मुलांना असे खेळ खेळण्यासाठी त्यांना ते साहित्य आणून द्यावी, जसे क्रिकेट, फुटबॉल, हॉकी यांचे साहित्य आणून द्यावे. कोणी कोच असेल तर ते शास्त्रशुद्ध पद्धतीने त्यांना याच्यामध्ये आपल्याला डेव्हलपही करता येतील, ती त्यांची स्पोर्ट्स किंवा तो गेम त्यांना पुढे इम्प्रूव्ह करता येईल. आपल्या मुलांना मैदानी खेळ, त्यांच्या स्पर्धा बघायला घेऊन जाणं ही सुद्धा एक सवय लावावी. आणि त्यांना वेगवेगळ्या खेळाची, वेगवेगळ्या सगळ्या खेळामधल्या गोष्टींची पण माहिती करून द्यावी. आणि आता दुसरी महत्त्वाची एक सवय बघू आपण की कला जोपासायची सवय. पु ल देशपांडे यांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे की पोटापाण्याचा उद्योग तुम्हाला जगवेल, पण कलेशी केलेली मैत्री तुम्हाला हे कसं जगायचं हे शिकवेल. तर यासाठी आपल्याला आपल्या मुलामध्ये एकतरी कला जोपासायला हवी किंवा मुलाने कोणतीही म्हणजे कला जोपासायला हवी हे त्यांना आपण मदत करून त्यांना ती त्यांच्या अंगी ती कला कुठल्यामध्ये इंटरेस्ट आहे किंवा कुठली त्याला काय आवड आहे हे बघून त्याला त्याचा क्लास लावावा किंवा त्या कलेची माहिती करून द्यावी आणि ती जोपासण्यास ती त्याला मदत करावी. मग ही सवय त्याला काय देऊन जाईल? तर महत्त्वाचं म्हणजे मुलामधील कलागुणांना आपोआप वाव मिळेल, मुलांची कलेशी मैत्री होईल आणि प्रत्येक कला ही आनंद देऊन जाते आणि त्यामुळे सर्जनशीलतेचा अनुभव होईल. तो सर्जनशीलता म्हणजे नवीन नवीन काही बनवणे हे तो शिकेल आणि हा अनुभव लहानपणी जर त्याने घेतला तर मोठेपणी तो वेगवेगळ्या क्षेत्रात आपोआप रममाण होईल आणि त्या क्षेत्राचा आनंद घेईल. आणि कला ही फक्त काही क्षणापुरती ती मर्यादित नसते, तर त्यांच्याकडे जी कला आहे त्यांच्या आयुष्याचा तो भाग बनते आणि ते प्रत्येक भागामध्ये ती त्याचा त्याला यूज होतो. प्रत्येक ठिकाणी ती कळत नकळतपणे तो कलाकारासारखं वागायला लागतो आणि त्याला ती सवय लागून जाते आणि आयुष्यामध्ये सर्वात मोठी त्याला ही मिळालेली देणगी असेल. मग ही सवय त्याला कशी लावाल? तर सर्वप्रथम हे समजणं आवश्यक आहे की आपल्या मुलाला कशामध्ये रुची आहे.
कोणाला चित्रकलेमध्ये, कोणाला संगीतामध्ये, कोणाला गाण्यामध्ये, कोणाला डान्समध्ये, कोणाला नकला करण्यामध्ये, कोणाला वेगवेगळे आवाज करण्यामध्ये, तर कोणाला हाताने काम करण्यामध्ये, अशा अनेक प्रकारच्या कला असतात. यासाठी मुलांना वेगवेगळ्या कलाकारांनी केलेल्या कला दाखवायला हव्यात. त्या कलाचा आनंद कसा घ्यायचा हे त्यांना समजून सांगायला हवं. त्याचबरोबर अशा कलाकारांशी त्यांची भेट घडवून द्यायला हवी. आपल्या आजूबाजूला जर असं कोणी काही ग्रुप कार्यरत असतील, जिथे त्या कलेवर काम केलं जातं, त्या ग्रुपशी त्यांना जोडून द्यावं. आणि आपल्या घरात जेव्हा सणवार साजरे होतील किंवा प्रत्येक सणाच्या दिवशी मुलाला या कलेशी कसं जोडता येईल यावर थोडा वेळ विचार करून मग त्यांना ते जोडून द्यावं. आणि प्रत्येक सण हा नवीन नवीन कलेला जन्म देण्यासाठी त्यांना प्रेरणादायी करून देतो. आणि आपलं हा सणांमुळे सुद्धा त्यांना त्याच्यामध्ये ही कला म्हणजे यूज करता येईल. धन्यवाद.